हॅलो एव्हरीवन, मी doctor Preetam Khune, M B B S, M A Anthropology, NET qualified, चार वेळेस UPSC चा इंटरव्ह्यू दिलेला आहे. आज एक आपण एक किस्सा किंवा केस स्टडी डिस्कस करणार आहे. तर काय आहे केस स्टडी? तर बेळगावी गावामध्ये असं झालं की टीव्हीच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियावरून जे स्त्रिया तिथे राहतात त्यांना असं वाटलं की जे बिस्किट जे असतात, म्हणजे पार्लेजी बिस्किट किंवा कोणतेही बिस्किट, त्याच्या ते ॲड बघायचं आणि त्यांना असं वाटलं की ते खूप न्यूट्रिशियस आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये जसं ॲडमध्ये दाखवलं जातं खूप न्यूट्रिशन आहे, त्यांना वाटलं की न्यूट्रिशन खूप आहे. मग त्यांनी काय सुरू केलं, जे त्यांचे लहान लेकरं होते त्यांना खूपच बिस्किट खाऊ घालायला, म्हणजे दुसरं काहीच खाऊ घालत नव्हते. त्यामुळे असं झालं की तिथले जे लेकरं होते त्यांच्यामध्ये कुपोषणाची संख्या खूपच जास्त वाढली. तर याचं सोल्युशन म्हणून काय केलं, तर तिथले जे अँथ्रोपॉलॉजिस्ट होते त्यांनी तिथल्या जे आशा वर्कर्स आहेत, एन आर एच एम मध्ये जे काम करतात, त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्या थ्रू त्यांनी मग तिथं जागृती आणली आणि त्या स्त्रियांना कळवण्यात आले की जे घरी बनवलेलं अन्न असतं ते जास्त पोषक असतं आणि जे बिस्किट असतात त्याच्यामध्ये जास्त पोषण नसतं. तर अशा विविध केस स्टडीजचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही आमची अँथ्रोपॉलॉजी बॅच जे दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साठी सुरू आहे ते जॉईन करू शकता. स्टेप अप अकॅडमीला भेट देऊन आमच्या बॅचला ऍडमिशन घेऊ शकता. Thank you.